वैजापूर तालुक्यातील कविटखेडा व आचलगाव या दोन ठिकाणहून दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून एकाचा मृतदेह वृत्त देईपर्यंत सापडला नाही. त्यासाठी शोध मोहीम चालू आहे. पहिली घटना कविटखेडा शिवारात घडली. गावातील गौरव कृष्णा शिंदे वय 14 हा अल्पवयीन मुलगा लोणी बोलठाण मार्गावरील नदीवरील पुलावरून वाहून गेला. घटनेनंतर ग्रामस्थांनी तातडीने धाव घेतली, मात्र नदीच्या जोरदार प्रवाहामुळे मुलाचा शोध लागू शकला नाही. त्यामुळे प्रशासनाने शोध मोहीम सुरू केली असून सायंकाळपर्यंत मृतदेह मिळून आला नव्हता. या ठिकाणी पोलीस व महसूल विभागाचे अधिकारी दाखल होऊन शोधकार्य सुरूच आहे. दरम्यान दुसरी घटना अंचलगाव शिवारात दुपारी 2च्या सुमारास घडली. मजुरीसाठी आलेल्या कुटुंबातील मुलगा राज गुलाब ब्राह्मणी वय 10, राहणार लखनौ गाव, सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश हा शेतात काम सुरू असताना ओढ्याच्या पाण्यात वाहून गेला. इतर मजुरांच्या उपस्थितीत घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली. त्याचा मृतदेह काही वेळातच सापडला असून शवविच्छेदनासाठी शिऊर प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आला आहे. या दोन्ही घटनांमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. कविटखेडा प्रकरणी शोधकार्य सुरू असून घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब, कर्मचारी पवार, बोरकर, तांबे, जगताप यांच्यासह नायब तहसीलदार राजपूत, मंडळ अधिकारी जाधव, तलाठी जालिंदर वाघ, रामेश्वर साळुंके आदी मान्यवर दाखल होऊन परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. दोन बालकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने डोंगरथडी परिसरात हळहळ व्यक्त होत असून सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून येत आहे. MCN news, Nitin Salunke, Shiur.